ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सन्मानजनक जागा दिल्या नाही तर इचलकरंजीत राष्ट्रवादी स्वबळावर, मंत्री हसन मुश्रीफ यांचा इशारा. महापालिका निवडणुकीसाठी सन्मानजनक जागा दिल्या तर चर्चा करा, नाहीतर स्वबळावर लढण्याची तयारी ठेवा. राष्ट्रवादीला सत्तेत कसे यायचे याची किमया आपल्याला माहीत असल्याचा इशारा वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मंत्री हसन मुश्रीफ यांनी भाजपला दिला. पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा मराठा सांस्कृतिक भवनमध्ये पार पडला, त्यावेळी ते बोलत होते.
मंत्री मुश्रीफ म्हणाले, पक्षातील नेत्यांनी मित्र पक्षाबरोबर चर्चा जिथेपर्यंत करता येते तिथेपर्यंत करावी. सन्मानजनक जागा मागाव्यात. जेव्हा आपला सन्मान होत नाही, अपमान होतो असं वाटल्यानंतर स्वबळावर लढण्याची तयारी ठेवा, असं त्यांनी सांगितलं. जिल्हा अध्यक्ष सुहास जांभळेकर यांनी शहरातील पाणी प्रश्न हाताळण्यासाठी पक्षाने मजबूतपणे रान उठवल्याचं सांगितलं. यावेळी परवेज गैबान, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, तौफिक मुजावर आदींची भाषणे झाली. मेळाव्यात माजी आमदार अशोकराव जांभळे, विलास गाताडे, अमित गाताडे, लतीफ गैबान, बाळासाहेब देशमुख, राजाराम लोकरे, नासीर अफराद यांच्यासह राष्ट्रवादीचे नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.